पुलगाववरून काहीच अंतरावर असलेल्या नाचनगाव ग्रामपंचायतीमध्ये बाजार चौक येथील माता मंदिर जवळ असलेल्या हायमार्क स्ट्रीट लाईटमध्ये होत असलेल्या विविध प्रवाहामुळे आठ वर्षीय अंश भानुदास कोळपे या लहान मुलाला करंट लागल्याने पुलगाव ग्रामीण रुग्णालयात उपचाराकरिता आणले असता येथील वैद्यकीय अधिकाऱ्याने त्याला मृत घोषित केले. तसेच आलोक राऊत वय आठ वर्ष याला हलका विद्युत प्रवाह लागल्याने उपचाराकरिता पुलगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. या घटनेमुळे नाचनगाव खडकपुरामध्ये शोककळा पसरली असून बारा ऑक्टोबर रोजी मृतकाचे नातेवाईक व परिसरातील नागरिकांनी गुन्हेगार व्यक्तीला कठोर शिक्षेची मागणी करत सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याकरिता पुलगाव पोलीस स्टेशनचे निरीक्षक शैलेश शेळके यांना मागणी केली. परिसरात या घटनेमुळे असंतोषाचे वातावरण बनले असून या असंतोषामुळे ग्रामपंचायत बारा वाजेपर्यंत बंद ठेवण्यात आली होती. हाय मार्क्स लावणे व त्याचे मेंटेनन्स करणे जसे ग्रामपंचायतचे कार्य आहे तसेच विद्युत वितरण विभागाची सुद्धा जबाबदारी आहे अशी चर्चा परिसरात रंगली असून विद्युत बिल वसुलीसाठी विभाग जसे तत्परतेने कार्यरत असते तसेच मेंटेनन्ससाठी तत्पर राहिले असते तर ही घटना झाली नसती अशी सुद्धा चर्चा परिसरात होत आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.